हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी नम्र प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
भारतामध्ये गणेश उत्सव हा मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो आणि हा उत्सव अनंत चतुर्दशीपर्यंत चालत असतो. गणेश चतुर्थीच्या दिवशी घराघरात बाप्पाची स्थापना केली जाते. काही जण 1.5 दिवस, काही जण 5 दिवस, 7 दिवस किंवा 11 दिवस बाप्पांची पूजा करत असतात. 11व्या दिवशी म्हणजेच अनंत चतुर्दशीला विधिवत निरोप देऊन बाप्पाला पवित्र नदीमध्ये विसर्जित केले जाते. तर यावर्षी अनंत चतुर्दशी 6 सप्टेंबर रोजी पहाटे 3 वाजून 14 मिनिटांनी सुरू होऊन 7 सप्टेंबर रोजी रात्री 1 वाजून 41 मिनिटांपर्यंत राहणार आहे. तर उदय तिथीनुसार आपल्याला 6 सप्टेंबरला हा महत्त्वाचा दिवस साजरा करायचा आहे. या काळात विशेषतः अनंत चतुर्दशीपर्यंत घरामध्ये एक अत्यंत प्रभावी उपाय करता येतो. तर हा उपाय सुपारीशी संबंधित आहे आणि या उपायामुळे जीवनातील कर्ज कमी होण्यास मदत होते, शत्रूंचा त्रास कमी होतो आणि इच्छित मनोकामना पूर्ण होतात. मग ती इच्छा धनलाभाच्या बाबतीत असेल, लक्ष्मी प्राप्ती, कर्जमुक्ती किंवा इतर कोणत्याही स्वरूपाची इच्छा असेल तर या उपायाचा सकारात्मक परिणाम हा आपल्याला नक्कीच जाणवतो. तर हा उपाय नेमका कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, गणेश विसर्जनाच्या दिवशी काही गोष्टींची काळजी घेणं हे खूप महत्त्वाचं असतं. सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करावेत आणि त्यानंतर बाप्पांची पूजा करून हार, फुले, दुर्वा अर्पण कराव्यात. तुपाचा दिवा आणि धूप प्रज्वलित करावा. उत्तर पूजा केल्यानंतर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया अशा जयघोषात बाप्पाला निरोप द्यावा. या दिवशी किंवा अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही एक विशेष उपाय तुम्हाला करता येईल. सुपारीचा संबंध हा थेट गणेशाशी जोडला गेलेला असून पूजेत तिला विशेष महत्त्व आहे. सुपारीचे काही उपाय केल्याने धनलाभ, सुखसमृद्धी आपल्याला प्राप्त होत असते. तसेच व्यवसाय आणि करिअरमधल्या अडचणी सुद्धा दूर होण्यास मदत होते. सुपारीचा संबंध शुक्रग्रहाच्या सकारात्मक ऊर्जेशी सांगितला जातो आणि त्यामुळे प्रेमसंबंध, सामाजिक नाती आणि कौटुंबिक समृद्धीमध्ये वाढ होते. हिंदू धर्मशास्त्रात सुपारीला विघ्नहर्ता श्री गणेशाचं प्रतीक मानलं जातं आणि म्हणूनच तिचा वापर पूजेमध्ये अत्यंत शुभ मानला जातो.
भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांच्या पूजेतही सुपारीला विशेष महत्त्व दिलं जातं. कोणतेही धार्मिक कार्य, यज्ञ किंवा हवन सुरू करण्यापूर्वी पानासोबत सुपारीचा वापर हा केला जातो. लक्ष्मी पूजेत सुपारी अर्पण करून ती तिजोरीत किंवा गल्ल्यात ठेवली तर देवी लक्ष्मीची कृपा आपल्याला लाभत असते आणि धनलाभ सुद्धा होतो असं म्हटलं जातं. सुपारीचा संबंध शुक्रग्रहाशी जोडला गेला आहे आणि सुपारीचा योग्य वापर केल्याने शुक्राची ऊर्जा वाढत असते, ज्यामुळे प्रेम, नातेसंबंध आणि कौटुंबिक सौख्य वृद्धिंगत होत असतं. त्याचबरोबर विलासता आणि संपत्तीमध्ये सुद्धा वाढ होण्यास मदत होते. पूजेमध्ये सुपारीसोबत गुलकंद आणि बडीशेप अर्पण केल्यास इच्छित मनोकामना पूर्ण होतात आणि महादेवांची कृपा आपल्याला प्राप्त होते असं म्हटलं जातं. सुपारीचे सोपे उपाय केल्याने नोकरी, व्यवसाय आणि करिअरमध्ये प्रगती साधता येते, तसेच येणाऱ्या अडचणी दूर होण्यास मदत होते. सुपारीला नेहमीच शुद्ध आणि पवित्र मानलं जातं, कारण ती दैवी शक्तींशी आपला संबंध दृढ करते. तसेच सुपारी हे निष्ठा आणि मजबूत बंधनाचे प्रतीक मानलं गेलं आहे. तर याच कारणामुळे सुपारीच्या संबंधित उपाय किंवा सेवा केल्यास उद्योगधंद्यातील अडचणी कमी होतात आणि व्यापारातही सुधारणा होत असते. आपल्या हिंदू धर्मात सुपारीला अत्यंत महत्त्व दिलं आहे आणि त्यामुळे या उपायांचा नक्कीच सकारात्मक परिणाम होत असतो. अनेक वेळेला आपण भरपूर मेहनत करूनही त्याचं योग्य फळ आपल्याला मिळत नाही, घरात पैसा टिकत नाही, मुलांची किंवा कुटुंबाची प्रगती थांबते, छोटासा व्यवसाय किंवा दुकान नीट चालत नाही, लक्ष्मीची कृपा कायम राहत नाही किंवा घरात सतत वादविवाद होतात. तर अशा सर्व समस्यांपासून मुक्त होण्यासाठी हा उपाय अतिशय उपयुक्त ठरतो. कधी कधी आपल्या मनात अनेक शारीरिक किंवा मानसिक इच्छा असतात, पण त्या पूर्ण होत नाहीत. आपण कितीही प्रयत्न केले तरी त्या अपूर्णच राहतात आणि मग ती नोकरीच्या संबंधित इच्छा असो, धनप्राप्तीची इच्छा असो किंवा लक्ष्मी प्राप्तीची इच्छा असो किंवा तुमच्यावर असं खूप असं भरपूर कर्ज झालेलं असेल तर ते फिटत नसेल तर अशा वेळी या उपायाचा आधार घ्यावा. आपल्या आजूबाजूला काही असेही लोक असतात जे मत्सर किंवा जळण्यामुळे आपल्या जीवनात नजरबाधा आणतात. त्यांच्या नकारात्मक ऊर्जेमुळे आपल्या घराचे वातावरण अस्वच्छ वाटू लागते आणि त्याचबरोबर शत्रूही वाढू लागतात. जर हे शत्रू दूर करायचे असतील आणि घरातील अडचणी कमी करायच्या असतील तर हा उपाय अतिशय उपयुक्त ठरतो. तर हा उपाय साधा आणि सोपा आहे. एकदा करून बघितल्यावर त्याचा सकारात्मक परिणाम तुम्हाला नक्कीच जाणवेल. तर हा उपाय तुम्हाला अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही करता येईल. ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहात तर त्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यात थोडीशी हळद टाकल्यास अधिक शुभ मानले जाते आणि त्यानंतर घरातील नेहमीची देवपूजा आपल्याला करून घ्यायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून मंगलमय वातावरण आपल्या घरामध्ये निर्माण करावे. उपाय करण्यासाठी सकाळचा वेळ उत्तम आहे, पण जर तुम्हाला सकाळी करणं शक्य नसेल तर संध्याकाळच्या प्रदोष काळात म्हणजेच दिवे लागण्याच्या वेळी हा उपाय केल्यास सुद्धा तितकाच प्रभावी ठरतो. त्यानंतर एक नवीन कोरी सुपारी तुम्हाला घ्यायची आहे आणि ही सुपारी पूजेमध्ये वापरलेली नसावी, कारण घरातल्या सुपारींपैकी कोणती आधी वापरलेली आहे किंवा आणि कोणती नाही हे स्पष्टपणे कळत नाही आणि त्यामुळे हा उपाय करताना नवी कोरी सुपारी आणून वापरणेच योग्य मानलं जातं.
देवघरासमोर आसन टाकून बसायचं आहे त्यावर आणि जवळ तुम्हाला तामण ठेवून त्यामध्ये सुपारी ठेवायची आहे आणि देवघरात दिवा प्रज्वलित झालेला आहे याची खात्री करून घ्यावी. त्यानंतर या सुपारीवर गणपती अथर्व शीर्ष पठण करत पाण्याने अभिषेक करावा. संपूर्ण पठण झाल्यावर ते पाणी एखाद्या झाडाला अर्पण करावे आणि त्यानंतर सुपारी स्वच्छ धुवून पुसून घ्यावी. त्यानंतर लाल रंगाचा कपडा घ्यावा आणि त्या कपड्यावर अखंड अक्षदा ठेवाव्यात. त्यावर अभिषेक केलेली सुपारी ठेवून तिला हळद कुंकू अक्षदा एखादं फूल अर्पण करावं आणि त्या कपड्याची छोटीशी पोटली बांधावी. ही पोटली हातात घेऊन आपल्या घरातील मनातील इच्छा व्यक्त कराव्यात. धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती, नोकरीतील यश, कर्जमुक्ती, घरातील सुख समृद्धी किंवा शत्रुशमन यासाठी प्रार्थना करता येते. त्यानंतर ही पोटली घेऊन जवळच्या पिंपळाच्या वृक्षाखाली तुम्हाला जायचं आहे आणि त्या झाडाच्या मुळाशी किंवा जवळ ही सुपारी तुम्हाला ठेवायची आहे आणि देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना मनापासून प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यातील सर्व दुःख, अडचणी, दोष दूर करून आमच्या घरामध्ये अखंड कृपा तुमची लाभू दे. तर हा उपाय तुम्ही रविवार वगळता कोणत्याही दिवशी करू शकता. तर अशा प्रकारे हा श्रद्धेने उपाय केल्यास त्याचे चांगले फलित हे नक्कीच तुम्हाला मिळते. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.